रात्री आकाशात चंद्र दिसतो, तो कसा बनला यामागे एक भयंकर घटना आहे. साधारण 4.5 अब्ज वर्षांपूर्वी दोन ग्रहांची जोरदार टक्कर झाली. पृथ्वी आणि मंगळ ग्रहाच्या आकाराचा एक ग्रह, हे दोन्ही एकमेकांवर आदळले, ज्याने आपली पृथ्वी कायमची बदलून गेली. ही टक्कर इतकी भयंकर होती की तिची ऊर्जा करोडो अणुबॉम्ब इतकी होती. त्या ऊर्जेमुळे त्या ग्रहाचा एक तुकडा अवकाशात उडाला आणि हाच तुकडा म्हणजे चंद्र. पण या घटनेत चंद्राची निर्मिती जरी झाली असली तरी त्या भयानक विस्फोटाचे पुरावे आजही पृथ्वीच्या आत दडलेले आहेत. पृथ्वीवर आदळलेल्या त्या ग्रहाचे तुकडे आपल्या पृथ्वीच्या आत आहेत, जे रहस्य बरीच शतकं झाली आजही शास्त्रज्ञ सोडवत आहेत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या नष्ट झालेल्या रहस्यमयी ग्रहाबद्दल आणि त्या स्फोटानंतर चंद्र कसा बनला हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. खूप वर्षांपूर्वी शास्त्रज्ञ चंद्र जन्माला कसा आला हे कोड सोडवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्याकडे तेव्हा तीन मेन थिअरीज होत्या. पहिलं म्हणजे पृथ्वीच्या जबरदस्त गुरुत्वाकर्षणाने अंतराळात भटकणारा एखादा लघुग्रह पकडला आणि तो चंद्र बनला. दुसरी थिअरी अशी की चंद्र आणि पृथ्वी एकाच धूळ आणि गॅसच्या ढगातून बनले आणि दोन्ही ग्रह एकमेकांचे भाऊ आहेत. आणि तिसरी थिअरी अशी की सुरुवातीला पृथ्वी इतकी फास्ट फिरत होती की तिचा एक भाग तुटून चंद्र बनला. पण या सगळ्या थेअरींना एक मोठी अडचण होती. पृथ्वीला मिळालेला चंद्र हा सौरमालेतला इतर कोणत्याही चंद्राच्या तुलनेत पृथ्वीच्या आकाराच्या मानाने खूपच मोठा होता. मग नासाने Apollo mission चंद्रावरून 21.6 किलो खडक आणि माती सॅम्पल आणले. जेव्हा याची तपासणी झाली तेव्हा शास्त्रज्ञांचे डोळे फिरले, कारण चंद्राचं सॅम्पल आणि पृथ्वी यांचं केमिकल कंपोजिशन जवळपास एकसारखं होतं. त्यांचं आयसोटोपिक फिंगरप्रिंट जुळलं, जसं काय पृथ्वी आणि चंद्र एकाच मटेरियलपासून बनलेत. पण इथे एक गोष्ट वेगळी होती. चंद्रावरचा खडक कोरडा होता, त्यात जराही पाणी सापडलं नाही. यामुळे चंद्राचं रहस्य आणखी गूढ बनत गेलं. मग शास्त्रज्ञांनी एक थिअरी मांडली, ती म्हणजे giant impact hypothesis, ज्यामध्ये चंद्राची निर्मिती कशी झाली याचा तर्क मांडला गेला. या थिअरीनुसार साधारण 4.5 अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीवर मंगळाच्या आकाराचा एक दुसरा ग्रह आदळला, ज्याचं नाव होतं थिया ग्रह. आता थिया हा शब्द ग्रीक मायथॉलॉजीमधनं आलाय. थिया ही चंद्रदेवी सेलेनाची आई होती. तर थिया आणि पृथ्वीची टक्कर इतकी भयानक होती की तिची ऊर्जा कोट्यवधी अणुबॉम्ब इतकी होती. थिया ग्रह पृथ्वीच्या आत शिरला आणि पूर्णपणे नष्ट झाला. त्याचा मोठा हिस्सा तुटला आणि तो अंतराळात उडाला. मग हा मलबा पृथ्वीच्या आजूबाजूला फिरत होता. मग हजारो वर्ष गुरुत्वाकर्षणामुळे हा मलबा हळूहळू पृथ्वीच्या जवळ आला आणि असा बनला आपला चंद्र. मग या जायंट इम्पॅक्ट हायपोथिसिसने सगळं हळूहळू क्लिअर होत गेलं. म्हणजे चंद्राचा मोठा आकार, पृथ्वीशी मिळतं जुळतं केमिकल कंपोजिशन आणि प्रचंड उष्णतेमुळे पाण्याचा अभाव याचे तर्क लावले गेले. पण रिसर्च इथेच थांबलं नाही. ही थिअरी आणखी स्ट्रॉंग व्हावी म्हणून जिओलॉजिस्टनी सिस्मिक वेव्स पाठवून पृथ्वीच्या आत तपासणी केली आणि तेव्हा त्यांना काहीतरी धक्कादायक सापडलं.
पृथ्वीच्या मॅन्टलमध्ये म्हणजे गाभ्याच्या वर दोन प्रचंड मोठे आणि विचित्र एरिया सापडले. या फोटोमध्ये लाल भाग दिसतायत ना, हेच ते. एक आफ्रिकेच्या खाली आणि दुसरं पॅसिफिक महासागराच्या खाली. त्यांना large low shear velocity provinces LLSVPs असं म्हणतात. आता हे LSSVPs म्हणजे काय, तर बरीच वर्ष हे गूढ होतं, पण आता सुपर कॉम्प्युटर सिम्युलेशन्सनुसार हे प्रचंड ब्लॉब्स म्हणजे थिया ग्रहाचे अवशेष आहेत. थियाचा लोखंडयुक्त गाभा पृथ्वीच्या मॅन्टलमध्ये विरघळण्यापासून वाचला आणि तो खाली बसला. म्हणजे ज्या ग्रहामुळे चंद्र बनला त्या ग्रहाचे अवशेष आजही आपल्या पायाखाली हजारो किलोमीटर आत खोल आहेत. असं म्हणतात त्या टक्करने आपल्याला ऋतू मिळाली. चंद्राच्या गुरुत्वाकर्षणाने समुद्रात भरती ओहोटी निर्माण झाली, ज्याने कदाचित समुद्रातून जीवांना जमिनीवर यायला मदत झाली. आणि आता LLSVPs हे थिया ग्रहाचे अवशेष असल्याचं समजते, जे पृथ्वीच्या आतल्या प्रक्रियांवर परिणाम करतं. हा दावा कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या संशोधकांनी 26 मार्च 2021ला केला. 1980च्या दशकात LLSVPचा शोध सिस्मिक वेव्सच्या तपासणीतून सापडलं, जिथे वेव्सचा वेग बदलल्याचं दिसलं. नेचर जर्नलमधल्या अभ्यासात असं सांगितलंय की LLSVP म्हणजे थिया ग्रहाचे लोखंडी मटेरियल आहे, जे टक्करनंतर पृथ्वीच्या मॅन्टलच्या तळाशी जमा झाले. कियान युआन आणि त्यांच्या टीमने सिम्युलेशनद्वारे सिद्ध केलं की ही दोन ग्रहांची टक्कर LLSVPs आणि चंद्राच्या जन्माचं कारण आहे. आता सध्या शास्त्रज्ञ हे शोधतायत की थियाच्या मटेरियलचा पृथ्वीच्या टेक्टॉनिक प्लेट्स आणि प्राचीन खजिनांवर काय परिणाम झाला. कॅलटेकचे प्रोफेसर पॉल असिमो म्हणतात की LLSVP हे थियाचे अवशेष असतील तर हे खूप प्राचीन आहेत. यामुळे पृथ्वीच्या सुरुवातीच्या विकासाची, पहिल्या खंडाची आणि खजिनांची कहाणी समजायला मदत होईल. त्यामुळे थिया ग्रहाची टक्कर फक्त चंद्र बनवून थांबली नाही, तर पृथ्वीच्या आत LLSVP सारख्या प्रचंड विचित्र स्ट्रक्चर तयार केल्या, ऋतू निर्माण केले आणि कदाचित समुद्रातल्या जीवांना जमिनीवर यायला मदत झाली. पण तरीही चंद्र आणि पृथ्वीच्या आत वेगळे ग्रह किंवा ग्रहांचे अवशेष दडलेले आहेत का, यावर संशोधन सुरू आहे. तुम्हाला ही थिया ग्रह आणि चंद्राची माहिती माहिती होती का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.